पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संचमणी तेथील निकषांमध्ये दुरुस्ती आणि इतर अनुषंगिक मागण्यांसाठी विशेष शिक्षक संघटना आयुक्त कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन करण्यात आलं. MAHARASHTRA शासन निर्णय क्रमांक एस एस एन दोन हजार पंधरा, राज्य दिव्यांग धोरण दोन हजार अठरामधील शिफारसी, शिक्षानीती दोन हजार वीसमधील शिफारसी, सर्वोच्च न्यायालयानं रिट याचिका क्रमांक एकशे बत्तीस दोन हजार सोळा वरील वेळोवेळी दिलेले निर्देश, भारत सरकारचे दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजीचं राजपत्र, बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊच्या शिफारसी आदी मागण्या मान्य करण्यासाठी विविध जिल्ह्यांमधून लोकांची उपस्थिती होती.
माझं नाव विजय देशमुख, राज्याध्यक्ष, समावेशी शिक्षण विशेष शिक्षक संघ, MAHARASHTRA राज्य. या संघटनेच्या वतीनं आज आम्ही माननीय आयुक्त कार्यालय शिक्षण या कार्यालयासमोर एक दिवसाचं धरणे आंदोलन आज या ठिकाणी सर्व शिक्षकांच्या उपस्थित करत आहोत. आमची प्रमुख मागणी आहे, माननीय सर्वोच्च न्यायालय रिट याचिका एकशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार सोळा यांनी दिलेल्या निर्देशानुसार, त्याचबरोबर MAHARASHTRA राज्यासाठी भारत सरकारनं निर्गमित केलेलं राजपत्र, त्याचबरोबर शिक्षानीती दोन हजार वीस आणि दिव्यांगांचं राष्ट्रीय धोरण दोन हजार अठरा यामधील वेळोवेळी दिलेले जे निर्देश आहेत, या निर्देशामध्ये केंद्रीय शाळेवरती किंवा केंद्र स्तरावरती किमान एक विशेष शिक्षक दिव्यांग विद्यार्थ्यांच्या दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी नियुक्त करावा अशी आमची मागणी आहे. परंतु पंधरा मार्च दोन हजार चोवीस या संच मान्यतेच्या निर्णयामध्ये काही निकष निर्धारित करण्यात आलेले आहेत आणि हे निर्देश या निर्देशामध्ये कुठेही संदर्भ किंवा आधारभूत निर्माण केलेले संदर्भ निकष दिसत नाहीत, मापदंड दिसत नाहीत. या शासन निर्णयामध्ये राज्य शासनानं दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पहिल्यांदाच तरतूद करत असताना गटस्तरावर म्हणजे तालुक्यावरती दोन विशेष शिक्षक देऊन या ठिकाणी मानांक किंवा मापदंड निर्धारित केलेले आहेत आणि हे अतिशय चुकीचे आहेत किंवा ते अतिशय तुटपुंजे आहेत. या दोन शिक्षकांना तालुक्यातील असलेल्या चारशे ते पाचशे दिव्यांग विद्यार्थ्यांना विशेष शिक्षक त्यांची शैक्षणिक भूक भागवू शकणार नाही, त्यांच्यापर्यंत गुणवत्तापूर्ण शिक्षण पोहोचू शकणार नाही आणि म्हणून हे अतिशय तुटपुंजी होत असलेली तरतूद किंवा हे तयार होत असलेले निकष हे अतिशय चुकीचे आहेत आणि या निकषांना दुरुस्त करायचं काम माननीय आयुक्त साहेब यांना नक्कीच आहेत आणि म्हणून या निर्णयामध्ये तात्काळ दुरुस्ती व्हावी आणि गटाला दोन विशेष शिक्षक देण्याच्या ऐवजी केंद्राला किमान एक विशेष शिक्षक देण्याची गरज आहे.
प्रतिनिधी Sandeep Bhagat, N T V news Marathi, Pune.